हाय, हॅलो, नमस्ते. मी नेहा परत एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आज मी करत आहे आणि ही आपली अदिती. तर आज शुक्रवार आहे आणि माझं वैभवी लक लक्ष्मीचं व्रताचं आज मी उद्यापन करणार आहे. तर आज इथं जर्मनीमध्ये मी वरदलक्ष्मी व्रताचं उद्यापन कसं करते ते आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज मी बायकांना बोलवलेलं आहे आणि हे टग्गू बघा आज मला खूप त्रास देत आहे. आणि ही लक्ष्मीमाता आज माझी फक्त परीक्षा बघत आहे, कारण की आज मला म्हणते तू किचनमध्ये येऊच नको, नुस नुसतं मला घे.
Baby.
आणि तिला बघून बेबी म्हणते, कुठे बेबी?
Baby.
आणि आज मी स्वयंपाक करणार आहे. सात बायकांना मी बोलवलेलं आहे इथं संध्याकाळी पूजेसाठी. तर आज मी उद्यापन कसं करते ते तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आज मी जे भंडाऱ्यामध्ये आलूची भाजी असते ती बनवणार आहे, तर ती त्याची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करते. खूप छान आणि मस्त लागते पुरीबरोबर. तर चला मग सुरुवात करूया. भाजीच्या ग्रेव्हीसाठी इथं मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक घेतलेलं आहे, त्याच्यानंतर इथं दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे. आज आपल्याला लसूण घ्यायचा नाही, कांदा लसूण आज मी स्वयंपाकात वापरत नाही. तर आधी आपल्याला हे सर्व मिक्सरवरती छान बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथं मी अद्रक, मिरची आणि दोन टोमॅटो घेतलेले आहे, हे बघा. तर हे मी आता मिक्सरमध्ये छान बारीक याची पेस्ट करून घेते. आधी यामध्ये मी खिरीचं वाटलं आहे, तर खिरीचे ते तांदूळ होते ते वाटलेले होते. तर आता मी याची पेस्ट करून घेते. तर भाजी करण्यासाठी इथं मी पातेलं घेतलं आहे आणि आता आपण तेल टाकून घेऊ भाजीमध्ये, भाजीसाठी. तर हे बघा मी तेल टाकून घेतलं आहे. तर आपलं तेल तापलेलं आहे आता. तर मी थोडं जिरं टाकून घेते. आपलं जिरं छान झाल्यानंतर जे आपण पेस्ट बनवून घेतली होती टोमॅटो आणि मिरची अद्रकची, ते पेस्ट आता मी यामध्ये टाकून घेते.
हे जे वाटण आपण मिरच्या आणि हे वाटून घेतलं तर यामध्ये पाणी नाही घालायचं, कारण की टोमॅटोचं पाणी निघते, तर त्याच्यामुळे पेस्ट आपली वाटून होते. म्हणून बिना पाण्यात पाण्याचं याला वाटायचं, पाणी नाही टाकून वाटायचं पाणी, कारण की आपल्याला आता हे तेल सुटेपर्यंत हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. तर पाणी जर टाकलं तर मग आपल्याला तेवढाच टाईम जास्त लागेल, म्हणून बिना पाण्याचं जसं छान त्याला बारीक करून घ्यायचं. तर आता छान याला तेल सुटेपर्यंत मी परतून घेते. तर ते उडत होतं म्हणून मी त्याच्यावरती असं झाकण ठेवून दिलं होतं. आणि या या यामध्ये मी आता टाकत आहे एक चम्मच, एक ते दीड चम्मच. माझी जास्त लोकांची भाजी आहे म्हणून मी जास्त वापरत आहे. तर इथं मी दोन चम्मच धना पावडर वापरली आहे, जे आपले धन्यांची पावडर असते ते वापरली आहे. आणि त्याच्यानंतर दीड चम्मच इथं मी जिरा पावडर वापरत आहे. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं कोणाकोणाला धना जिरा पावडर जास्त आवडत नाही. तर मी इथं सात आणि दहा बारा लोकांचा स्वयंपाक करत आहे, त्याच्यासाठी मी एवढं घेतलेलं आहे. तर आणि त्याच्यानंतर थोडं मी यामध्ये हिंग टाकून घेते. हे बघा, यामध्ये हिंग टाकून घेतला आहे. गॅस मी आता लो केलेला आहे आणि लो गॅसवरती छान आपल्याला आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे इथं झाकण ठेवते मी आणि थोड्या वेळाने असं फिरवत राहते त्याला. जर तुम्हाला आणखी भाजी तिखट पाहिजे असणार तर तुम्ही थोडं तिखट पण टाकू शकता किंवा मिरच्या पण एक्स्ट्रा घेऊ शकता. तर मी थोडंसं तिखट घेत आहे, अगदी कमी, कारण लहान मुलं पण आहे खाणारे, म्हणून मी थोडं तिखट घेतलंय. त्याच्यानंतर हळद टाकत आहे आणि हे छान आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं मिश्रण छान झालेलं आहे. आपलं जे वाटण होतं टोमॅटोचं त्याने तेल सोडलेलं आहे. हे बघा, आजूबाजूला तुम्ही तेल पाहू शकता. तर आता म्हणजे आपलं हे वाटण छान झालेलं आहे. वाटलंच तर कच्चं लागावं नाही म्हणून तुम्ही आणखी एक मिनिट परतू शकता, पण लो गॅसवरती परतायचं. हाय फ्लेमवरती परतवलं तर आपला गोळा जळू शकतो. हे बघा, तेल सुटलेलं आहे आजूबाजूने कडेला. तर हे बघा, आपला गोळा झाला छान, त्यांना सर्व गोळ्याने आपलं तेल सोडलेलं आहे. तर त्याच्यानंतर हे बघा, इथं मी सहा आलू घेतलेले आहे आणि हे उकडून घेतलेले आहे. तर सहा आलूसाठी मी इथं दोन टोमॅटो घेतलेले आहे. तर आलू आपल्याला कापून नाही तर असं थोडं जाडसर चुरून टाकायचे यामध्ये. हे बघा, असे मी थोडे फक्त त्याला तोडून टाकत आहे, जास्त चुरून पण टाकायचे नाही, थोड्या अशा फोडी फोडी लागल्या पाहिजे असं टाकायचं. तर हे सर्व असे मी हाताने फोडून टाकते आणि हे सर्व आलू आपल्याला यामध्ये गोळ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, हे असं छान आपल्याला मसाल्यामध्ये अशी भाजी मिक्स करून घ्यायची आहे. तर ही भाजी तुम्हाला आता असं वाटेल की किती पातळ आहे म्हणून, पण जेव्हा ही भाजी शिजते आणि थोड्या वेळानंतर म्हणजे एक दोन घंट्यानंतर ही भाजी घट्ट होऊन जाते, कारण आलू आपण असे हाताने तोडलेले असतात, तर आलूमुळे ते भाजी अशी घट्ट होऊन जाते ग्रेव्ही. तर आधी एक्स्ट्रा पाणी टाकायचं, कारण की मग नंतर भाजी खूप थिक होऊन जाते. तर हे बघा, अशी भाजी मी पातळ करून घेतली आता सर्व, आणि याला छान असं शिजवते. आणि तुम्हाला जर वाटत असेल की ग्रेव्ही आपली खूप पातळ झाली तर एक आलू तुम्ही मॅश करून यामध्ये टाकू शकता. छान असं चुरून घ्यायचं बारीक आलूला आणि यामध्ये टाकायचं, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपली भाजी खूप पातळ झाली आहे त्याच्यासाठी. तर आता ही भाजी तुम्हाला आता दिसते, पण ही थोड्या वेळानंतर छान घट्ट होईल. आताच बघा, एका एका अर्ध्या एक मिनिटातच कशी भाजी थोडी घट्ट झालेली आहे. तर थोडी आणखी शिजल्यानंतर भाजी आणखी घट्ट होईल. आता यामध्ये मी चवीपुरतं आपलं मीठ टाकून घेते आणि छान कोथिंबीर टाकून घेते. हे बघा, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाकून घेते छान. आता मी यामध्ये मस्त कोथिंबीर टाकून घेते. हे बघा, छान भरपूर अशी कोथिंबीर मी टाकून घेतली आहे. आणि या टाईमला भाजी पाणी टाकायच्या आधी गरम मसाला टाकायचा मी तुम्हाला सांगायचं विसरले. तर गरम मसाला तुम्ही टाकू शकता. मेन जी चव असते या भाजीला ती गरम मशा मसाल्याची असते, तर थोडा एक्स्ट्रा गरम मसाला तुम्ही टाकू शकता. किंवा अशी उकड, आता भाजीला उकड आली, उकड आल्यानंतर पण तुम्ही गरम मसाला टाकू शकता. तर आठवणीने यामध्ये भाजीमध्ये गरम मसाला तुम्ही वापरा, भाजी भाजीला आणखी छान चव येईल. तर आता मी छान या भाजीला शिजवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते आपली भाजी कशी झाली ते.
हॅलो, माझे पुढे चालू आहे ते बघा.
आताच मी पूजा करून घेतली आणि भाजी झाली, खीर झाली, पुऱ्या बाकी होत्या. तर आता मी पुऱ्या पटापट करून घेते आणि मग तुमच्याबरोबर बोलते, तुम्हाला पूजा दाखवते मी कशी पूजा केली. पण आधी थोड्या पुऱ्या करून घेते, नैवेद्य दाखवून देते, कारण की बायका आता येतीलच. पाच वाजले आहे, तर मी पाचच्या नंतर सर्वांना बोलवलेलं आहे, म्हणून आता थोड्या पुऱ्या करून घेते, म्हणजे कोणी आलं आणि कोणाला घाई असली जायची तर जेवण करून जातील, म्हणून थोड्या पुऱ्या करून घेते मी.
मी सात सुवासनीला बोलवलं होतं आणि त्यांच्या मुलीबरोबर पाच झाल्या होत्या. तर मग मी बायकांची पूजा केली, मग पाच मुली होत्या, तर मग पाच मुलींच्या पण पूजा करून घेतली आणि त्यांना चॉकलेट गिफ्ट केलं, एक एक लॉलीपॉप गिफ्ट केला. तर इकडे आपल्याकडे कसं पुस्तक वगैरे दिलं जाते, तर इकडे पुस्तक काही मिळत नाही, तर म्हणूनच एक बास्केट आणि पीस सांगितले होते माझ्या मैत्रिणीला, तर मी असं सर्वांना दिलं, सर्वांच्या ओट्या भरल्या आणि छान मस्त पूजा झाली. तुम्ही पाहू शकता, खूप छान वाटलं मला.
बस बेबीचे पाय कुठे?
स्वस्ती. आ हाय हाय हाय.
हे बघा, भाजी किती छान झाली होती आणि नंतर किती घट्ट झाली होती भाजी. मी व्यवस्थित दाखवायचं राहूनच गेलं, कारण गडबड खूप झाली होती. तर मी भाजी, खीर, थोडा पुलाव बनवला आणि पुऱ्या बनवल्या होत्या आणि स्वयंपाक खूप छान झाला होता. असाही प्रसादाचा कोणताही स्वयंपाक खूप छान होते होतो. तर भाजी तुम्ही नक्की ट्राय करा.
आताच पूजा वगैरे सर्व झालंय, सर्व सर्वांच्या घरी गेलेले आहे आणि आता साडे दहा वाजले, तर साडे दहा वाजेपर्यंत आम्ही बसलेलो होतो. माझा पण उपास मी सोडला. आणि हे बघा पूजा आणि या दिदी, हे बघा अशी पूजा मी मांडली होती इथं. आणि सर्वांना मी असं एक केळं पीस आणि अशी एक बास्केट दिली. इकडे असं जास्त काही मिळत नाही, पुस्तक वगैरे मिळत नाही, म्हणून मग असं दिलं. तर आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आजची पूजा तुम तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. चला मग परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.
Bye bye.
Bye bye, good night.
I love you.
<laughs>